जय हिंद. मी प्रवीण पेठे, माजी सैनिक, संचालक, जवान डिफेन्स अँड स्पोर्ट्स करिअर अकॅडमी, वर्धा. मी महाराष्ट्र सरकारना एक नम्र विनंती करत आहे. त्यांनी हा जो महाराष्ट्र पोलीस भरतीचा जो घोळ केलेला आहे फिजिकलचा, जसं की आज जर त्यांनी भरती फिजिकलची वर्धेमध्ये ठेवलेली आहे पोलीस ड्रायव्हर पदाची आणि दुसऱ्या दिवशी किंवा तिसऱ्या दिवशी पोलीस कॉन्स्टेबल किंवा एस आर पी एफची भरती एकदम कोल्हापूर किंवा सातारा जिल्ह्यामध्ये ठेवली आहे, तर हे कसं शक्य आहे की एका प्रशिक्षणार्थ्याला एकदम वर्धेवरून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कोल्हापूरला जाणं? तुमच्याजवळ इतका मोठा प्रशासकीय ताफा आहे, I S लोक आहे, हे याच्यावर कधीच काही विचार करत नाही का? याच्या पहिले पण सरकारच्याद्वारे असा घोळ झालेला आहे, तर भविष्यात असा घोळ नाही झाला पाहिजे. आणि वर्तमानमध्ये जी भरतीची तारीख ठरवलेली आहे त्याच्यामध्ये संशोधन करून, प्लॅनिंग करून विद्यार्थ्यांना त्रास नाही झाला पाहिजे, याची तारीख चांगल्या प्रकारे ठरवण्यात यावी अशी महाराष्ट्र सरकारनं आमच्या सर्व जवान डिफेन्स प्रशिक्षण केंद्रातर्फे एक नम्र विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.